गेली सात दिवसापूर्वी हे हसत मुख व्यक्तिमत्व आज आमच्यात राहिलेलं नाही. मसाजोगचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांची क्रूर हत्या होऊन आज सात दिवस झाले. सातवा दिवस उजाडलाय. न्याय पाहिजे या मागणीसाठी कुटुंब या ठिकाणी धरण्यावर बसलेलं आहे. विशेष म्हणजे गेली सात दिवसापासून अनेक नातेवाईक, वेगवेगळ्या संघटना, वेगवेगळ्या पक्षांचे नेते आणि लोकप्रतिनिधी या ठिकाणी भेट देऊन गेले. मात्र सात दिवस होऊनही आणि प्रचंड मोठा दबाव महाराष्ट्राने निर्माण करूनही मुख्य आरोपी अद्याप पोलिसांच्या अटकेपासून दूर आहेत. नेमकं याच्यामागे रहस्य काय याचा समाज विचार करत आहे आणि यासाठीच कदाचित संपूर्ण समाजामधून आता असंतोष पाहायला मिळतोय. गेली सात दिवसापासून अद्याप पोलिसांना मुख्य आरोपी अटक करता आलेला नाही. एरवी याच्यापेक्षाही गंभीर गुन्ह्यामध्ये तात्काळ अटक करणारे पोलीस नेमके निष्क्रिय आहेत की यामागं राजकीय दबाव आहे, हा प्रश्न आता समाजाला पडलेला आहे आणि यासाठी कदाचित आता समाज एका मोठ्या जनआंदोलनाच्या तयारीत आहे. प्रशासनानं खरं तर याची दखल घ्यायला पाहिजे. एरवी लोकांनी कायदा हातात घेऊ नये असं सांगणाऱ्या पोलीस प्रशासनानं आणि सामान्य प्रशासनानं हे लक्षात घ्यावं की आपल्या मर्यादा किती आहेत. कदाचित जेव्हा कोणत्याही गोष्टी मर्यादाबाहेर जातात तेव्हा समाजापुढं कायदा हातात घेण्याशिवाय दुसरा पर्याय कदाचित राहत नाही आणि म्हणून आणखीनही कुटुंब, नातेवाईक आणि संपूर्ण समाजानं न्यायव्यवस्थेला म्हणा किंवा पोलीस प्रशासनाने इतर व्यवस्थेला वेळ दिलेला आहे की आरोपींना ताबडतोब पकडून या ठिकाणी कठोर शिक्षेसाठी त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. मात्र शिक्षा तर दूरच, अद्याप मुख्य आरोपीच या ठिकाणी पोलिसांच्या ताब्यात नसल्यामुळं आज याबद्दल प्रचंड मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झाला आहे. आपण पाहू शकतो गेली सात दिवसापासून हे सर्व नातेवाईक, वेगवेगळ्या संघटनेचे पदाधिकारी असतील किंवा या ठिकाणी लोकप्रतिनिधी असतील या ठिकाणी येत आहेत. लोकप्रतिनिधींच्या बाबतीत आम्हाला सांगायचं आहे की लोकप्रतिनिधी ज्यांचा सहभाग सत्तेत आहे, मग ते विरोधक असतील किंवा सत्ताधारी असतील, त्यांना आमची विनंती आहे की केवळ इथं येऊन एक औपचारिक हजेरी लावण्यापेक्षा आता कुटुंबाला न्याय हवा आहे आणि न्यायाअंतर्गत आरोपी तात्काळ कसे पकडले जातील याच्यासाठी एक मोठा दबाव लोकप्रतिनिधींनी कुठल्याही प्रकारचा भेद न ठेवता निर्माण करणं गरजेचं आहे. गेली सात दिवसापासून ग्रामपंचायत कार्यालय मसाजोग पूर्णपणे बंद आहे. हे कुलूप गेली सात दिवसापासून उघडलं गेलं नाही. याच ठिकाणी महाराष्ट्रातील एक आदर्श सरपंच म्हणून काम करणारे संतोष पंडितराव देशमुख हे सतत याच ठिकाणी असायचे. खरं तर गावासाठी त्यांनी केलेलं कार्य या ठिकाणी शब्दात व्यक्त करणं शक्य नाही. केज तालुक्यातील ग्रामीण भागात मसाजोगसारख्या एका गावाचा कायापालट करण्यामध्ये त्यांनी खूप मोठं काम केलं आणि म्हणूनच आज महाराष्ट्राचं लक्ष त्यांच्याकडं आहे. एक आदर्श सरपंच गेल्यामुळं अगदी सरपंच परिषदेने सुद्धा एक दिवस पूर्णतः बंद पाळून त्यांच्या हत्येचा निषेध केला आहे. अशा या ग्रामपंचायतच्या कार्यालयाचं, मसाजोगच्या ग्रामपंचायत कार्यालयाचं कुलूप आपण बघतोय गेली सात दिवसापासून उघडलेलं नाही आहे. कदाचित पुन्हा आपला सरपंच येईल या आशेनं हे या ठिकाणी हे कार्यालय या ठिकाणी आहे, मात्र ते आता कधीच येणार नाहीत. आपण पाहू शकतोय ग्रामपंचायतच्या समोर ही दोन सुंदर अशी झाडं, वृक्षारोपण. संतोष देशमुख यांनी गावामध्ये वृक्षारोपण मोठ्या प्रमाणात केलेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आपल्या ग्रामपंचायतीच्या समोरसुद्धा ही दोन झाडं त्यांनी या ठिकाणी लावली होती. खरं तर पाहुणे गावात, कारण ते स्वतः या गावचे मूळ रहिवासी नव्हते, मामांच्या गावी येऊन काही वर्षापूर्वी त्यांनी या ठिकाणी या मसाजोगकरांची अशी काही मनं जिंकली की जवळजवळ तीन पंचवार्षिक म्हणजेच पंधरा वर्षापासून त्यांच्याकडं हे सरपंचपद त्यांनी मिळवलं. खरं तर आजच्या राजकारणामध्ये एवढी स्पर्धा असताना आणि या स्पर्धेमध्ये लोकांची मनं जपणं एवढं सोपं काम नसताना सतत पंधरा वर्ष या गावचं सरपंचपद एक पाहुणा म्हणून आलेल्या मामाच्या गावी आलेल्या भाच्यानं ही ग्रामपंचायत सर्व गावकऱ्यांची मनं जिंकून जी चालवली ती खरोखर विचारात घेण्यासारखी आहे. आणि म्हणूनच कदाचित त्यांच्या अंत्यविधीला आणि रक्षाविसर्जनाच्या वेळी प्रचंड मोठा जम जनसमुदाय त्या ठिकाणी उपस्थित होता. जणू काही त्यांच्या कार्याची ती साक्ष होती. खरं तर त्यांनी केलेलं कार्य खूप मोठं आहे. याच ग्रामपंचायतीचं ध्वजारोहण या ठिकाणी व्हायचं, मग ते पंधरा ऑगस्ट असो, सव्वीस जानेवारी असो किंवा एक मे असो किंवा इतर अशा काही दिनी ज्या ज्यावेळी या ठिकाणी ध्वजारोहण व्हायचं ते ध्वजारोहण खास करून माजी सैनिकांच्या हस्ते ते करायचे. विशेष म्हणजे ही किती मोठी गोष्ट आहे, कधीच त्यांनी बहुधा स्वतःहून अशी ध्वजारोहणं केली नाहीत. तर ती मला वाटतं माझ्यासोबत या ठिकाणी बाळासाहेब देशमुख आहेत. तुमच्या गावचे म्हणजे जेवढे काही ध्वजारोहण व्हायचे ते असं सांगितलं जातं की माजी सैनिकांच्या हस्ते व्हायचे किंवा इतर ज्येष्ठ नागरिक माजी सैनिक यांच्या हस्ते, सहसा माजी सैनिकांकडून.
माजी सैनिक, माजी सैनिक, माजी, सहसा करून माजी सैनिक.
आपण बघू शकतो की त्यांचा विचार किती मोठा होता की अशा गोष्टीमध्ये सुद्धा त्यांनी आणि इतर गोष्टीसुद्धा जे विकासात्मक गोष्टी आहेत त्या गोष्टीसुद्धा पाहिल्या तर गावाचा खूप मोठा त्यांनी बदल या ठिकाणी केलेला होता. आपण पाहू शकतोय हा श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा हा चौक या ठिकाणी जो उभा केलेला आहे हा गावकऱ्यांच्या मदतीनं संतोष देशमुख यांनी उभा केला आणि आपल्या आठवणी ते ठेवून गेले. खरं तर अशी अनेक कामं मसाजोगमध्ये केली, कारण एक काळ मसाजोगमध्ये यायचं म्हटलं तर या रस्त्यानं कदाचित तोंड बांधून यावं लागत होतं, कारण स्वच्छ रस्ते नव्हते. या रस्त्यावर घाणीचं खूप मोठं साम्राज्य होतं. हा जो रस्ता आपण बघताय हा बसस्थानकाकडून गावात येणारा प्रमुख रस्ता आहे. मात्र हा रस्ता खूप घाणीच्या साम्राज्यात होता. मात्र त्यांनी आपल्या कार्यकाळामध्ये आपण बघू शकता ही प्रचंड मोठ्या प्रमाणात जी झाडी लावलेली आहे आणि जी झाडी नाही आहे तर बसण्यासाठी वृद्धांना किंवा इतर लोकांना ज्यांना वाटतं की थोडा विसावा घ्यावा त्यांच्यासाठी बसण्यासाठी खास आसनस्थानसुद्धा त्यांनी निर्माण केली होती. या या सगळ्या गोष्टी बघितल्या तर त्यांच्या कार्याची साक्ष मागं राहते. आपण बघू शकता ही प्रचंड मोठी झाडी या गावाच्या प्रवेश द्वाराच्या या रस्त्यानं असल्यानं खरंच या गावाची एक वेगळी शोभा वाटायची. आपण पाहू शकतोय त्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा चौक किंवा स्मारक देखील या ठिकाणी गावकऱ्यांच्या मदतीनं या ठिकाणी निर्माण केलेला आहे. याच्यावरून आपल्याला त्यांची दूरदृष्टी लक्षात येईल. महापुरुषाप्रती एक वेगळा आदर या व्यक्तिमत्वात होता. कारण जेव्हा आम्हीही कधी यायचो किंवा कुठलेही लोक जेव्हा ग्रामपंचायतीला भेटी द्यायला यायचे तेव्हा ते अशाच महापुरुषांच्या विचारकार्याचं पुस्तक त्यांना भेट द्यायचे. याच्यावरून त्यांचा एक महापुरुषाप्रतीचा दृष्टिकोन आपल्याला या ठिकाणी विचारात घेता येतो. विशेष म्हणजे झालेल्या घटनाक्रमामध्ये ते ज्या सहकार्याला या ठिकाणी हा गुन्हेगाराकडून किंवा आरोपीकडून मारहाण करण्यात आली होती ते दलित समाज बांधवांच्या खरं तर बाजूनं ते त्या ठिकाणी पोहोचलेले होते आणि कदाचित त्यामुळेच पुढं हा प्रकार मोठा होऊन त्यांना त्याच्यात आपला जीवही गमवावा लागला होता. थोडक्यात आपल्या गावावर त्यांचं किती प्रेम होतं. गावातील एखाद्या व्यक्तीला जर कुणी कदाचित त्रास देत असेल तर त्याच्यासाठी धावून जाण्याची त्यांची वृत्ती याच्यातून आपल्याला अधोरेखित झालेली दिसते. आपण पाहू शकतोय अतिथी देवो भव हे ब्रीद या ठिकाणी त्यांनी लिहून येणाऱ्या पाहुण्यांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी काही व्यवस्थाही त्यांनी केलेली होती बसण्याची वगैरे. तर अशा प्रकारे त्यांनी थोडक्यात ही झाडी आणि हे सगळं काही करण्याचं काम त्यांनी केलेलं होतं आणि या सगळ्या आता फक्त मसाजोगकरांना त्यांच्या आठवणीच्या रूपात कायम मागं राहणार आहेत. गेली सात दिवसापासून कुटुंबाचा दुःखाला सीमा नाही येत आणि आता कुटुंबाने ठरवलं आहे आता रडायचं नाही, लढायचं आहे, कारण न्याय मागायचा आहे. आणि म्हणूनच न्याय पाहिजे असं म्हणत आपण बघू शकतोय की शेकडो समर्थक दररोज या ठिकाणी भेटी देऊन जात आहेत, कुटुंबाचं सांत्वनी करतायत आणि त्यांच्या लढ्यामध्ये सग सहभागी होऊन त्यांना बळ देण्याचं आश्वासनही देत आहेत.
या ठिकाणी आपण बघू शकतोय त्यांचे एक समर्थक ज्यांना की हे प्रचंड दुःख झालेलं आहे, यांनी आपल्या शरीरावर न्याय पाहिजे यासाठी सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्याला फाशी झालीच पाहिजे असा संदेश लिहून ते आता धाराशिव या ठिकाणाहून खास या ठिकाणी भेट द्यायला आलेले आहेत. त्यांचं नाव मनोज पाटील आहे, समर्थक आहेत ते या संपूर्ण लढ्याचे आणि जिल्हा धाराशिव तालुका वाशी इथून ते या ठिकाणी आलेले आहेत. काय सांगाल तुम्ही?
मी सिद्धेश्वर मनोहर करडुले, राहणार घाटपिंपरी, तालुका वाशी इथून आलेलो आहे. मला असं सांगायचं आहे, एकनाथ साहेब, शिंदे साहेब, माझे मनोजदादा पाटील,
हां, संतोष संत संत
एकनाथ साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार साहेब आणि फडणवीस साहेब, मी आपल्याला हात जोडून विनंती करतोय, कळकळीची विनंती करतोय की दोन वर्षापासून जे आपल्या संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या मारेकऱ्यांचं लोकेशन काढावं.
संतोष देश.
ज्यांनी ज्यांनी त्या हत्याऱ्यासंग संबंध ठेवलेले आहेत त्या हत्याऱ्यांचे संबंध असणारे आमदार असो, खासदार असो या मंत्री असो, त्यांना सत्तेच्या बाहेर करावं. कारण यामध्ये माझ्या संतोषदादाला न्याय मिळवण्यासाठी अडचण येऊ शकते. म्हणून मी अशी विनंती करतो की आपल्याला ह्या लढ्यातून ह्या समाजाच्या हितासाठी, मराठा बांधवांच्या हितासाठी हे करणं गरजेचं आहे. कारण हे जर पुन्हा पुन्हा बाहेर जर आले तर पुन्हा कुठंतरी दुसरा संतोष होऊ नये यासाठी आम्ही खबरदारीचा इशारा म्हणून, मी जरांगे पाटलाचा शिपाई म्हणून एकनाथ साहेब आणि फडणवीस साहेब आणि पवार साहेब तुम्हाला खरंच कळकळीची विनंती करतो, हात जोडतो, तुमच्या पायावर तिसरं मस्तक ठेवतो आणि विनंती करतो की अशा गुंडगिरीच्या माणसाचं ज्यांच्याशी कलेक्शन असन त्यांना सत्तेच्या बाहेर.